केळफूल मोडणे म्हणजेच काय की चांगल्या दर्जाची, चांगल्या लांबीची आणि चांगली दिसणारी केळी तयार करणं, त्याचबरोबर भविष्यात या ठिकाणी अनावश्यक प्रकारच्या बुरशींचा आणि किडींचा होणारा वास्तव्य कमी करणं. हा वास्तव्य कमी करण्यासाठी ही जी आता अवस्था आपण बघतोय, म्हणजे पुढच्या पाकळ्या ह्या गोल्डन सोनेरी रंगाच्या झालेल्या आहेत आणि बरोबर केळीच्या जिथून ही पाकळी आलेली आहे तर त्या पाकळीचा मागचा भाग हा गोलाकार झालेला आहे. म्हणजे इथं सहज हात लावला आणि सहज ही निघून आलं की आपल्या लक्षात येतं, ह्या जर पाकळ्या आपण काढल्या तर ह्या केळीमधून कुठेही पाठीमागून आपल्याला चीक आलेला दिसत नाही. आणि या काढल्यामुळं ज्या वेळेला ही केळी पुढच्या आठ दिवसानंतर वाढीच्या अवस्थेला टर्न होते, म्हणजे आत्ता गुरुत्वाकर्षणाच्या भागाकडे दिसणारी, म्हणजे जमिनीकडच्या भागाकडे दिसणारी, परंतु पुढच्या आठ दिवसांना ज्यावेळेला ही केळी वरती ओळते आणि दोन फण्या ज्यावेळेला एकमेकांच्या आतमध्ये घुसतात आणि त्या घुसल्यामुळं ह्या राहिलेल्या पाकळीच्या दांड्याचा म्हणजेच या फुलाच्या दांड्याचा घर्षणाचा भाग त्या ठिकाणी तयार होणं, ब्रिजिंग होणं किंवा घासाघास होणं आणि वरच्या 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 केळींना काहीतरी इंजुरी किंवा त्याला इजा झालेला भाग दिसणं, तर ती इजा होऊ नये. म्हणजेच काय की प्रत्येक फणी ही अतिशय चांगली, नीटनेटकी आणि सौंदर्य खुलणारी दिसण्याबरोबर केळीची जी लेंथ आहे, लांबी ही साधारणपणे दहा इंचापासून बारा इंचापर्यंत जाणं आणि त्याचा जो व्यास आहे हा साधारणपणे चाळीस एम एमपासून बेचाळीस ते पंचेचाळीस एम एमपर्यंत जाणं, म्हणजेच काय की निर्यातक्षम कर दर्जाच्या केळीच्या ठरलेल्या एका मेजरमेंट किंवा मापदंडानुसार आपण केळी तयार करणं आणि त्या मापदंडानुसार केळी तयार करण्याबरोबर या केळीवरती कोणत्याही प्रकारचे डॉटिंग, रस्टिंग, ब्रिझिंग, पिटिंग किंवा केमिकल बर्न अशा प्रकारची कोणतीही इंजुरी नसावी. तर ही इंजुरी नसणं म्हणजेच या फ्रूट केअर या असणाऱ्या घडाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून फुलं काढणे हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर आपण पाहू शकता की याच पद्धतीने आपल्याला ही फुलं काढायची आहेत आणि ही फुलं काढल्यानंतर कोणत्याही प्रकारे वरच्या किंवा खालच्या केळींना आपण हात लावायचा नाही. जर हात खूप चिकट झाले असतील तर साधं एका मगामध्ये पाणी घेणं आणि त्यात एक ग्रॅम वॉशिंग पावडर की जी कपडे धुण्यासाठी आपण वापरतो त्याचं पाणी तयार करून त्यात आपण हात धुतले आणि लगेचच पुढच्या केळींना आपण जर ही फुलं काढण्याची प्रोसेस जर आपण सुरू केली तर सांगितल्याप्रमाणे निर्यातक्षम दर्जाची केळी ही तयार होते आणि या केळीवरती भविष्यात कोणत्याही प्रकारच्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होत नाही आणि शंभर टक्के काय होतं की ही केळी निर्यातक्षम दर्जाची तयार होते, वजन चांगलं येतं, कलर चांगला राहतो. कलर शेवटपर्यंत व्यवस्थित राहण्याबरोबर बहुतांशी सर्व त्या आपण एका पूर्ण फ्रूट म्हणजे एका बंचमध्ये ठेवलेल्या नऊ किंवा दहा ज्या फण्या असतील तर साधारणपणे नवव्यापर्यंतची ही फणी सहजरित्या आपली काय आहे की निर्यातक्षम दर्जाची तयार होते.
ओके.
आता आलं.
ह्याच्या अगोदर एक दिवस तुम्ही काढू शकताय.
बरोबर.
ही जी अवस्था आहे ह्याच्या अगोदर एक दिवस सुद्धा तुम्ही काढू शकताय, पण ह्याच्या पुढं दोन दिवस गेले, याच्या पुढं दोन दिवस गेले, ह्या पाकळ्या निघून गेल्या की ही मधली जी दांडी आहे ही घट्ट होते आणि ती दांडी आपण काढली की त्या ठिकाणं चीक येण्याची प्रोसेस सुरू होते.
हां. की चालेल. हं. हां. हां. बरोबर.
हा चीक यायला लागला की खालच्या खालच्या केळीवरती चीक पडतो आणि त्यावरती थोडेसे चिकट डाग दिसतात आणि त्या डागांच्या वरती कॅप्नोडियम किंवा स्कूटी मोल्ड सारखी लहान प्रमाणात बुरशी वाढते आणि तिचाच प्रादुर्भाव आपल्याला पुढं डॉटिंग सारखा दिसतो.
काळे.
म्हणजेच निर्यातक्षम दर्जाची केळी असताना सुद्धा या घडाच्या व्यवस्थापनाच्या कार्यामध्ये काही चुकीच्या कालावधीमध्ये किंवा एक दोन दिवस अगोदर किंवा दोन ते तीन दिवस उशिरा जर ही फुलं आपण जर काढली तर निश्चितपणे काय आहे की त्याच्या दिसणाऱ्या सौंदर्यावरती विपरीत परिणाम होतो. म्हणजे त्याच्यावरती विपरीत परिणाम जर आपल्याला करायचा नाही किंवा परिणाम होऊच द्यायचा नाही तर योग्य वेळेतच आपल्याला ही फुलं काढणं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे.
ओके, ठीक आहे साहेब. पहा, आमच्या विनायक आणि विनायकच्या टीमला या मुख्य साहेबांनी अशा प्रकारे फुलं केव्हा काढायची याचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आवडी चॅनेलच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. वारंवार ते येतातच, व्हिजिट देतात, सग मार्गदर्शन करतात, त्याबद्दल त्यांना मी अनेकदा धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी माझा हा छोटासा व्हिडिओचा प्रयत्न माझ्या शेतकरी बांधवांच्यासाठी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन दिवस मोडा येतात केळफुल.
बरोबर. बरं बरं.
हे जे मोडले ह्याच्या अगोदर तीन दिवस वरचं येते.
हं. बरं.
आता हे खालचं मोडलं, वरची अवस्था काय झाली, कडक झाली, कडक झाली.
हं. जून झाली, कडक झाली.
ती काढा गेल्यावर वरचा चीक कुठं पडणार, खाली पडणार.
हो, बरं. खाली.
म्हणजे इथं जे आता मोडलं तर हे मोडण्याच्या अगोदर तीन दिवस वरच्या तीन ते चार फण्या जशा फण्या तयार होत खाली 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 येत जातील, म्हणजे एकदा अँकर हा जो केळाचा दांडा आहे त्याला आपण अँकर म्हणतो, लंगर म्हणतो, जे हुक आहे तर हे हुक ज्यावेळेला बाहेर पडतं त्यावेळेला केळफूल मोडण्याची अवस्था येण्यापर्यंत सर्वसाधारणपणे सतरा ते अठरावा दिवस येतो.
हं. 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 बरोबर.
म्हणजे फॉल्स केळी की ज्या केळी तयार झालेल्या किंवा परिपक्व झालेल्या नाहीत अशा केळी फॉल्स केळी खाली यायला चालू होणं म्हणजे साधारणपणे हा घड लंगर बाहेर पडलेल्या दिवसापासून साधारणपणे सहाव्या ते सातव्या दिवशी साधारणपणे वरच्या तीन फण्यांची ही केळफुलं काढण्याची अवस्था येणं आणि तिथून पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये राहिलेल्या पाच ते सहा फण्यांची केळफूल काढण्याची अवस्था येणं म्हणजे घडावरती एकाच वेळेला केळफूल काढणं हे काही वेळेला चुकीचं किंवा केळीच्या दृष्टिकोनातून घातक ठरू शकतं किंवा त्या केळीवरती डाग पडू शकतात किंवा अनावश्यक काही पार्ट त्याच्यावरती ऑब्जेक्ट दिसतात. तर ते अनावश्यक ऑब्जेक्ट आपल्याला दिसूच नयेत म्हणून आपल्याला ज्यावेळेला केळफूल किंवा हा अँकर बाहेर पडतो, वरच्या पहिल्या दोन तीन फण्या दिसतात, तर त्या फण्यांच्या वरती असणारे संरक्षित हे जे फ्लॅप असतात हे फ्लॅप सुद्धा आपल्याला वेळोवेळेला काढून घेणं म्हणजे ह्या फ्लॅपच्या आतल्या भागामध्ये या केळीच्या बागेमध्ये असणाऱ्या प्रमुख महत्त्वाच्या दोन किडी की त्याच्यामध्ये केळीमधील असणारा ढास आणि त्याचबरोबर थ्रिप्स आणि काही इतर कीटक की जे या फुलांच्या आतल्या भागात जाऊन राहतात. आणि हा जो फ्लॅप आहे की ज्याला पहिला बंच निघतो, पहिली फणी निघते, तिसऱ्या दिवशी साधारणपणे तो फ्लॅप निघण्याची अवस्था येते. तर तो फ्लॅप बरेच शेतकरी काय करतात की तसाच ठेवतात, तो फ्लॅप त्याच ठिकाणी वळतो. तर त्या फ्लॅपच्या पाठीमागं सुद्धा आपल्याला काळसर डाग दिसतात, काही अनावश्यक बुरशींची वाढ दिसते. तसंच त्या फ्लॅपच्या पाठीमागे ढासांचं वास्तव्य आणि त्याचबरोबर थ्रिप्स सारख्या कीटकांचं वास्तव्य राहतं. आणि हे थ्रिप्स सारखे कीटक हे त्या केळीवरती एकदा वाढले की त्याचा भविष्यामध्ये रस्टिंग थ्रिप्स म्हणजे केळीवरती साधारणपणे तयार होण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजेच एकूण नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची केळी असताना लालसर कलरचे डाग दिसायला चालू होतात. लालसर कलरचे डाग दिसायला चालू झाले की परत त्या केळीचं कॉस्मेटिक हे बदलतं. जर आपल्याला निर्यात दर्जाची केळी तयार करायची आहे तर या फ्रूट केअर मॅनेजमेंट बरोबर किडींचं रोगांचं व्यवस्थापन करणं आणि त्या केळीचं कॉस्मेटिक हे अतिशय चांगलं असावं, केमिकलचा स्ट्रेस येऊ नये यासाठी काम करणं. आणि ही जी केळफुलं आपण मोडतो तर ही केळफुलं मोडल्यानंतर बहुतांशी शेतकरी इथंच बागेत टाकतात. तर एक सर्वांना मला योग्य आणि मोलाचा सल्ला द्यायचा आहे, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं आणि हे ज्यावेळेला आपण इथंच जमिनीवरती टाकतो तर याच बागेमध्ये किंवा या पिकांच्या वरती नुकसान करणारे ढासासारखे कीटक या जमिनीवरती टाकलेल्या केळफुलावरती आपलं वास्तव्य करतात. म्हणजे बहुतांशी ढास पाण्याच्या दलदलीच्या भागामध्येच अंडी घालण्याची प्रक्रिया करतात. तर या केळफुलावरती बहुतांशी काय आहेत की ढास हे अंडी घालतात आणि बरेच वेळा या तीन ते चार महिन्यामध्ये साधारणपणे सहा ते सात फवारण्या ढासांच्यासाठी करून सुद्धा आपल्याला या केळीमध्ये ढासांचं नियंत्रण होताना दिसत नाहीये. म्हणजे त्यातला हा एक साधारणपणे स्वच्छतेचा भाग जो आपण म्हणू, तर हे केळफूल शक्यतो शेतकऱ्यांनी बाहेर नेऊन टाकून द्यावं किंवा याचा एक चांगला उपयोग सुद्धा आपण करून घेऊ शकतो. तर आपल्याला हा आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. आणि या केळफुलाचा आपल्या केळीसाठी एक चांगला दुय्यम दर्जाचा उपयोग की या केळफुलाचं एक चांगल्या प्रकारचं फ्रूट एन्झाईम खत आपण कसं तयार करू शकतो आणि आपल्या केळीची गुणवत्ता अजून कशी वाढवू शकतो. तर ह्या आजच्या व्हिडिओला आपण जर सर्वांनी लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं आणि घंटीचं बटन दाबलं तर येणाऱ्या पुढच्या आठवड्यातच आपला हा ब्लॉग, हा व्हिडिओ या केळफुलाचं कसं आपण चांगल्या जैविक आणि द्रवरूप खतामध्ये निर्माण करू शकतो, तर हा व्हिडिओ नक्की आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.
Okay, thank you Saheb, very very many many thanks. Okay, Jai Maharashtra.